देशातील अनेक राज्यांमध्ये निवडणुकीदरम्यान ईव्हीएम मशीन संदर्भात अनेक गडबडी व घोटाळ्यांचे आरोप होत असतात व त्यातूनच ईव्हीएम मशीनवरचा जनतेचा विश्वास कमी होताना दिसत आहे. अनेक पक्ष व संघटनांनी सुप्रीम कोर्टामध्ये याविषयी असंख्य याचिका दाखल केलेल्या आहेत, परंतु सुप्रीम कोर्टाने ठोस काही निर्णय दिलेला नाही. येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरद्वारे निवडणुका घ्याव्या अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. शिरूर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने ईव्हीएम मशीनला जोडे मारो लाथ मारो असे अनोखे आंदोलन केलं गेलं. त्यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलंय की जगातील प्रगतशील देशांमध्ये अमेरिका, जपान, चीन, इंग्लंड, फ्रान्स, इटली या देशांनी ईव्हीएम हॅक होते हे सिद्ध केलेलं आहे. त्यांनीही ईव्हीएम मशीन बंद केलं आहे. मग भारतातच यासाठी अट्टाहास का? ईव्हीएम मशीनमुळे पारदर्शकता राहिलेली नाही. सत्ताधारी व निवडणूक आयोगाच्या संगनमताने लोकशाही धोक्यात आलेली आहे. संविधान आणि लोकशाही वाचवायची असेल तर ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरवरच निवडणुका घेण्यात याव्यात, अन्यथा आरपीआयच्या वतीने महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन घेण्यात येईल अशा भावना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. रिपब्लिकन पार्टी ऑफ india राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांच्या आदेशाने व maharashtra राज्य संघटक कैलास जोगदंड यांच्या उपस्थितीत तसेच सचिन खरात यांच्या नेतृत्वात व शिरूर तालुका आरपीआयचे तालुका अध्यक्ष सुहास कदम यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब मस्के यांना निवेदन दिले. तसेच न्हावरे या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश व शिरूर हवेली विधानसभा अध्यक्षपदी राहुल जोगदंड तर पुणे जिल्हा संघटकपदी दिनेश कदम व खेड कामगार युनियन उपाध्यक्षपदी संतोष कांबळे यांची निवड करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी शिरूर तालुका अध्यक्ष सुहास कदम यांनी सर्वांचे आभार मानले. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
पार्टी ऑफ india हे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या आदेशानुसार व maharashtra राज्य कमिटी यांच्या मार्गदर्शनामध्ये आज आपण पुणे जिल्ह्याच्या माध्यमातून म्हणजे शिरूर तालुक्यातून आपण ई व्ही एम दहन व जोडो मारो आंदोलन घेतलेलं आहे आणि विविध तालुक्यामध्ये आपण जिल्ह्याच्या माध्यमातून ई व्ही एम दहन व जोडो मारो आंदोलन घेणार आहोत. आज आपण बघतोय की इंग्लंड, अमेरिका, जपान, फ्रान्स, इटलीसारख्या प्रगतशील देशाने ई व्ही एमवर बंदी आणलेली आहे. तर आपलं भारत सरकार व सत्ताधारी पक्ष ह्या ई व्ही एमसाठी आग्रही का? ह्याच्यामध्ये काहीतरी याच्यात गोड बंगाल लपलेलं आहे यांचं. आज आपण बघतोय की देशामध्ये अराजकता माजलेली आहे. कोरोनाच्या कार्यकाळामध्ये देश मागं गेलेला आहे. तर येणाऱ्या कार्यकाळामध्ये ई व्ही एमवर मतदान न घेता बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात हे आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मागणी आहे. आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर सरकारकडून ई व्ही एम बॅन झाली नाही तर संपूर्ण जिल्हाभर राज्यभर आम्ही आंदोलनं करू. याचं पडसाद संपूर्ण राज्यभर देशभर पसरेल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी. जय भीम, जय संविधान.
रिपब्लिकन पार्टी ऑफ india राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशाने व maharashtra कमिटी यांच्या मार्गदर्शनाखाली व पुणे जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने आज शिरूर तहसील कार्यालयावर जे ई व्ही एम मशीनच्या मा जोडेमारो आंदोलन आपण केलेलं आहे, या आंदोलनाला उपस्थित सर्वच आमचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुनील ढसाळ, डोळे साहेब व तालुका अध्यक्ष शिरूरचे तालुका अध्यक्ष कदम साहेब, आमच्या आष्टे तालुक्याचे काही पदाधिकारी व कर्जत तालुक्याचे कांबळे कांबळे साहेब, विलास कांबळे यांनी सर्वच कार्यकर्त्यांची उप उपस्थिती लाभलेली आहे. तर मी असंच आमच्या पक्षाच्या वतीने सांगू शकतो इच्छितो की हा जो देश धोक्यात आहे, त्या ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून जो मतदानाचा बाजार होत आहे, त्या ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून जे मतदान आपण दिलेल्या उमेदवाराला मतदान आपलं पोहोचत नाही आणि ते वेगळ्याच कुठल्या तरी उमेदवाराला मतदान जात आहे. तर ही ही यंत्रणा आहे जे आपण एखादा इलेक्ट्रिकलचा काही वस्तू बनवायला जर घेतलो घेतला तर तो एक जो अभियंता असतो तो मोठा त्यात षडयंत्र करू शकतो. तर या ई व्ही एम मशीनमध्ये मी मोठं षडयंत्र आहे, म्हणून आज ही सरकार या बोगस ई व्ही एम मशीनवर आज निवडून येत आहे आणि रा अभिराज गाजवण्याचा प्रयत्न कराय करत आहे आणि संविधान धोकण्याचा धोक्यात आणण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहे. तरी ई व्ही एम मशीनचा हा प्रस्ताव थांबण्या थांबवण्यासाठी हाच बाहेर देशातील जपान, फ्रान्स फ्रान्स या सगळ्या देशामध्ये ई व्ही एम मशीनचा प्र थांबवली आहे आणि ते ब्लॅट बॅलेट पेपरवर मतदान घेण्या घेत आहेत. तर आम्ही आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अशी मागणी आहे की येणारे इलेक्शन ह्या बॅलेट पेपरवर घे घ्यावात आणि नक्कीच हे संविधान आणि देश लोकतंत्र वाचवण्यासाठी बॅलेट बॅलेट पेपरची गरज आहे. म्हणून मी आम्ही रिपब्लिकन प पक्षाच्या वतीने अशी विनंती करत आहोत. नाही तर आमच्या मागण्या जर मान मा मान्य नाही झाल्या तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन छेडणार आहोत आणि मोठं जन आंदोलन उभा करू असं मी सांगतो आणि थांबतो.
राष्ट्रीय अध्यक्ष
सर, राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, हे सर्व पदाधिकारी आले, त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
पदाधिकारी, कार्यकर्ते.
ई व्ही एम बंद झालं पाहिजे
ई व्ही एम बंद झालं पाहिजे ही आमची मागणी.
ही आमची मागणी.